नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. नऊ जुलै आहे आणि संध्याकाळचे सव्वा चार वाजलेले आहेत. मी आता गोकुळ टाऊनशिप भागात आहे. आपल्याला माहिती आहे की वसई विरार महानगरपालिका क्षेत्राची लोकसंख्या एवढी वाढली आहे, पण महानगरपालिकेच्या आरोग्य सुविधा ज्या आहेत त्या अत्यंत तोकड्या आहेत. लोकांना प्रायव्हेट डॉक्टरकडे जावं लागतं, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जावं लागतं आणि त्यामुळे अ, माझी अशी मागणी होती गेले एक वर्ष की महानगरपालिकेचे दवाखाने हे ठिकठिकाणी सुरू झाले पाहिजेत, प्रत्येक प्रभागामध्ये सुरू झाले पाहिजेत, जेणेकरून अ, जो कष्टकरी वर्ग आहे, अल्प उत्पन्न गटातला वर्ग आहे, गरीब वर्ग आहे, त्यांना औषधे मिळतील, दवा दवाखान्यात त्यांना खाजगी दवाखान्यात जावं लागणार नाही. अ, आयुष्य आयुष्यमान आरोग्य मंदिर किंवा त्याला आपला दवाखाना आपण म्हणू शकतो किंवा महानगरपालिकेचा त्या प्रभागातला दवाखाना हा सुरू व्हावा म्हणून गेले एक वर्ष आम्ही महानगरपालिकेच्या मागे लागलो होतो, मी प्रयत्न केले होते. आणि आता मी गोकुळ टाउनशिपमध्ये जिकडे उभा आहे आणि माझ्या मागे तुम्ही जे कंटेनर बघताय त्याला कंटेनर दवाखाना असंही म्हणतायत. जर आपण बघितलं तरी तीन कंटेनर इकडे अ, गोकुळेश्वर महादेव मंदिराच्या बाजूला अ, ही जी जागा आहे या जागेचा चौथरा बांधून हे तीन कंटेनर इकडे ठेवलेले आहेत. या ठिकाणी महानगरपालिकेतर्फे केंद्र सरकारकडनं, केंद्र सरकारच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, केंद्र सरकारच्या ज्या सूचना आहेत त्याच्यानुसार आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हणजे दवाखाना हा गोकुळ टाउनशिप विभागामध्ये सुरू होणार आहे. अ, हे कंटेनर येऊन बघा, हा चौथरा बांधला आहे, तीन कंटेनर आलेले आहेत. या ठिकाणी साधारण सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेमध्ये अ, दररोज एक डॉक्टर आणि पाच कर्म पाच आरोग्य स्टाफ हा इथे असणार आहे. आणि यामुळे ताप, सर्दी, खोकला, अ, साधारण डोकंदुखी या सर्वसाधारण जे काही लोकांना त्रास होतो त्याच्यावर तर औषधं मिळतीलच, पण त्याचबरोबर डायबिटीस, ब्लड प्रेशर असे जे काही अ, त्रास आहेत त्याचं त्याच्यावर सुद्धा औषधं, औषधोपचार आणि डॉक्टरांचा सल्ला मार्गदर्शन मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या सर्वसाधारण रक्तचाचण्या आहेत त्यासुद्धा या ठिकाणून होतील. आणि आपलं हे मोठं यश आहे की आपण गेले एक वर्ष मी अ, पाठपुरावा करत होतो की अ, आयुष्यमान आरोग्य मंदिर, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ज्या सुविधा आहेत या अ, विरार शहरातल्या जनतेला मिळाल्या पाहिजेत. महानगरपालिकेकडनं अ, कुठेतरी विलंब केला जात होता, पण तो आता अ, गोकुळ टाउनशिपमध्ये तीन कंटेनर आलेत. या ठिकाणी अजून लाईट आणि पाण्याचं कनेक्शन येणं बाकी आहे. हे जे कंटेनर दिसत आहेत या ठिकाणी वीज कनेक्शन आणि पाण्याचं कनेक्शन आणि शेड ही कामं होणं बाकी आहेत. ते झाल्यानंतर हा अ, दवाखाना महानगरपालिकेचे अ, कडनं सुरू होईल.
याच्या यासाठी आम्ही वारंवार वैद्यकीय आरोग्य विभाग आणि आयुक्तांसोबत बैठका केलेल्या आहेत. गोकुळ टाऊनशिप भागातल्या लोकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा आणि सांगा की मयुरेश भाऊ मयुरेश वाघ यांच्या प्रयत्नाने हा दवाखाना इकडे सुरू होतो आहे आणि याच्यामध्ये गोकुळ टाऊनशिप असेल, तिरुपती नगर असेल, या भागातले लोक या दवाखान्यातून मोफत औषधं घेऊ शकतात. पुढच्या काही दिवसामध्ये विरार शहरामध्ये, वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात वेगवेगळ्या ठिकाणी असेच दवाखाने सुरू हवेत अशी आमची आयुक्तांकडे मागणी आहे, जेणेकरून लोकांचे पैसे वाचतील, लोकांना खाजगी दवाखान्यात जावं लागणार नाही आणि महानगरपालिकेकडनं इथे या दवाखान्यामध्ये गरोदर मातांची तपासणीसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर जी सर्वेक्षणं असतात, पुढच्या काळामध्ये जी सर्वेक्षणं करावी लागतात परिसरामध्ये, ती सर्वेक्षणंसुद्धा करण्याचं काम या ठिकाणून होईल. म्हणजे डेंग्यू, मलेरिया किंवा इतर साथरोग पसरू नये यासाठी वैद्यकीय आरोग्य विभाग काळजी घेतो. त्यामुळे जर आपण बघितलं तर हे गोकुळेश्वर महादेव मंदिराच्या बरोबर बाजूला चौथरा बांधून ही जागा निश्चित करण्यात आलेली आहे. गेले एक वर्ष आम्ही पाठपुरावा प्रयत्न करतोय, मेहनत करतोय, आयुक्तांकडे कंटिन्यू आम्ही जाऊन मागणी करतोय. आंदोलन केलं त्यावेळेला सुद्धा हीच मागणी आग्रही होती की लोकांना दर्जेदार आरोग्य सुविधा, मोफत आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्यामुळे आपल्या मागणीला यश येते. पुढच्या काही दिवसामध्येच हा दवाखाना गोकुळ टाऊनशिप भागामध्ये सुरू झालेला असेल. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की गोकुळ टाऊनशिपमधल्या लोकांना हा व्हिडिओ तुम्ही पाठवा, शेअर करा, तुमच्या कॉमेंट याच्यामध्ये पाठवा आणि कमेंट पाठवा. आणि दुसरं, आपल्याला आपल्याला आपल्या भागात काय व्हायला पाहिजे ते तुम्ही मला जरूर सांगू शकता. हा दवाखाना इकडे होतोय, गोकुळ टाऊनशिपमध्ये बऱ्यापैकी पॉप्युलेशन आहे, तिरुपती नगर बाजूला आहे, युनिटेक आहे, सगळे लोक इकडे येऊ शकतात. जागा उपलब्ध करून देणं, महानगरपालिकेची मोक्याची जागा उपलब्ध करून देणं हे खूप मोठा टास्क यासाठी आहे. कारण इकडे आता इथे शेड बांधली जाईल, कारण पेशंट आले, ओ पी डी जी सकाळी चालू होईल, बाह्यरुग्ण विभाग म्हणजे जो तपासणी, तर ओ पी डी चालू झाल्यानंतर तिकडे शेड, त्यांना बसण्यासाठी जागा, पिण्याचं पाणी, अशा सगळ्या सुविधा करणं अजून इकडे बाकी आहे. हा व्हिडिओ गोकुळ टाऊनशिप, तिरुपती नगर, विरार पश्चिम भागात शेअर करा आणि आणखी तुम्हाला काही वाटलं तर जरूर तुम्ही मला सांगू शकता हक्काने. हा मयुरेश वाघ वसई विरारच्या सेवेसाठी सज्ज आहे, समर्पित आहे आणि कमिटेड आहे. वनिता झेंडे यांनी म्हटले ग्लोबल सिटीचा पाण्याचा प्रश्न कधी सुटणार? सगळं काम झालंय, कोणीतरी अडवून ठेवलंय, त्याच्याबद्दल उद्या परवा व्हिडिओ बनवणार आहे. शंभर टक्के काम झालंय, पण राजकारण आहे. दहा वर्ष पाणी मिळालं नाही, एक वर्ष दीड दोन वर्ष साधारण मी आता त्याच्या मागे लागलो आहे. बघूया काय होतंय ते, कारण रोखणारे किंवा होऊ नये म्हणून प्रयत्न करणारे खूप आहेत, करणारा फक्त मयुरेश वाघ आहे आणि लोक फक्त व्हॉट्सॲपला मेसेज करतात, लोक फक्त सल्ले देतात, पण प्रत्यक्षात लोकांनी सुद्धा आवाज उठवणं तितकंच गरजेचं आहे. असो, आता हा गोकुळ टाउनशिपचा दवाखान्याचा व्हिडिओ केलेला आहे. आपल्याला काय वाटतं आपण जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.